उदगीर -शहरातील पुदाले चौक ते पत्तेवार चौकातील हातगाडे हटवा, व्यापाऱ्यांची पोलीस प्रशासनाकडे मागणी.
आज या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कॉर्नर ते जागृती टाकी दरम्यान वाहतुकीचा जो अडथळा निर्माण होतोय त्या संदर्भात या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हा प्रश्न आजचा नाही, ही प्रमुख बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये उदगीर शहरातील सर्व लोक किंवा उदगीर तालुक्यातील सर्व गावची लोक या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू आणि त्यांना लागणाऱ्या सर्वच वस्तू खरेदीसाठी या प्रमुख बाजारपेठेमध्ये येत असतात. या ठिकाणी वारंवार अनेक वेळेस ठेलेवाल्यामुळं या ठिकाणी वाद निर्माण झालेले आहेत, वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे. प्रशासनाला वारंवार या ठिकाणी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठेलेवाला म्हणजे तो एका ठिकाणी थांबू शकत नाही, त्यांनी फिरत व्यापार करावा. पण या वारंवार होणाऱ्या वाहतुकीस अडथळ्यामुळं नगरपालिकेने त्या ठिकाणी नो हॉकर झोन जाहीर करून सुद्धा हे ठेलेवाले या ठिकाणी त्यांचे जो अतिरेक आहे हे थांबत नसल्यामुळं या ठिकाणी नेहमीच वादाचे प्रसंग या ठिकाणी निर्माण होत आहेत. त्यामुळं उदगीरची सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता या परिसरामुळे निर्माण झालेली आहे. त्यामुळं प्रशासनानं याची गंभीर नोंद घ्यावी व या ठेलेवाल्यांचा बंदोबस्त या ठिकाणी करावा व या ठिकाणची जो वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय, व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं तात्काळ थांबवावा. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व व्यापाऱ्यांसोबत ताकदीने या ठिकाणी सहभागी आहे.
2011पासून आम्ही ह्या प्रयत्नात आहोत की साधं रस्ता लोकाला शेत जमिनीला रस्ता मोकळा होऊ शकतो, पण व्यापाऱ्यासाठी, व्यापार करणाऱ्यासाठी, काही गिरायकाला यायसाठी रस्ता मोकळा होत नाही. हा प्रशासनासाठी फार महत्त्वाचा विषय समजत नाही. त्यामुळे हा व्यापारी संघटनेनं आज बंद पुकारलेला आहे. त्यामुळे आम्ही व्यापाऱ्यातर्फे एकच विनंती आहे की आपण प्रशासनाने ही विनंती मान्य करून आम्हाला रहदारीच रस्ता मोकळा करून द्यावा.
ही जर
पत्तेवार चौक ते जागृती टाकीज हा रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा. तिथे प्रत्येक म्हणजे सकाळी 8:30 पासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत गाडे, ठेले आणि ॲटोवाले थांबलेले असतात. रहदारीसाठी तिथून चालणं सुद्धा मुश्किल आहे आणि स्त्रियासुद्धा रात्रीच्या वेळेच्या भाजीपाला घ्यायला त्यांना सुद्धा तो त्रास होतोय. त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की तिथं नो हॉकर झोन असल्यामुळं त्या नो हॉकर झोनचीच आम्हाला अंमलबजावणी करण्यात यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
उदगीर शहरातील पुदाले चौक ते पत्तेवार चौकात नेहमी हातगाड्यांमुळे रहदारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. या परिसरातील व्यापाऱ्यांनी अनेक वेळा पोलीस प्रशासनाकडे हातगाडे हटवण्याची मागणी केली. व्यापाऱ्यांच्या मागणीप्रमाणे पोलीस प्रशासनाने कार्यवाही केली, परंतु यांचा काही परिणाम दिसून आला नाही. हातगाड्यांमुळे मुख्य रस्त्यावर नेहमीच अनेकांना त्रासाचा सामना करावा लागत आहे. पुदाले चौक ते पत्तेवार चौकातील हातगाडे हटवा ही मागणी घेऊन व्यापाऱ्यांनी शहर पोलीस ठाण्या वाजता निवेदन देण्यात आले. नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.